Bhoomiputra News, वास्तव बातमी. माणदेशी दुष्काळी भागातील शिखर शिंगणापूर येथील मुंगी घाटातील सातशे झाडांच्या रक्षिता वनाला दुष्काळी परिस्थितीमध्ये वाचवण्यासाठी अकलूज येथील अश्विनी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा आणि प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एम के इनामदार यांनी पाण्याची सोय करण्यासाठी सात केवीचा जनसेट पाच एकर परिसरात लावलेल्या सातशे झाडांना ठिबक सिंचन संच अशी एक लाख रुपयांची देणगी देऊन होळी सणाच्या दिवशी सदर स्थळाची पाहणी करून जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या अभंगाप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती असं म्हणत होळीच्या सणादिवशी झाडांना पाणी पोहोच केल्यानं शिखर शिंगणापूरच्या माळरानावरील वनराईला नवसंजीवनी मिळाल्यानं समाधान व्यक्त केलं जात आहे. माणदेशी सुपुत्र रोहित बनसोडे आणि माणदेशी कन्या रक्षिता बनसोडे यांनी कायमच दुष्काळी पट्टा म्हणून संबोधल्या गेलेल्या माणदेशी उजाड माळरानावर पंचवीस हजार वृक्षांचं वृक्षारोपण करून संवर्धनही केल्यानं नुकताच त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं वनश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. याच बंधू भगिनींच्या कानावर शिखर शिंगणापूर येथील मुंगी घाटातील उजाड माळरानावर शंभू महादेवाला येणाऱ्या भक्तांची ऐन उन्हाळ्यात अडचण होते ही बाब लक्षात आल्यानंतर या जोडगोळीनं मुंगी घाटातील उजाड माळरानावर सन दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यात वड आणि पिंपळ अशी पाच एकरावर सातशे झाडांची लागवड आणि संवर्धन केले. सन दोन हजार तेवीसमध्ये कमी पर्जन्यमान झाल्यानं माळशिरस तालुका दुष्काळी तालुका म्हणून जाहीर करण्यात आला. यामुळे मुंगी घाटात लावलेल्या झाडांचं संगोपन करणं कठीण होऊन बसलं. तरी देखील न खचता रोहित आणि रक्षिता या झाडांचं संवर्धन करण्यासाठी अनेकांना भेटत होते. ही झाडे वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. त्यातच त्यांना अकलूजच्या अश्विनी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर एम के इनामदार यांचं नाव समजलं. तात्काळ त्यांनी निसर्गप्रेमी महादेव जाधव यांच्यासह डॉक्टर एम के इनामदार यांची भेट घेऊन त्यांना ही झाडे जगवण्यासाठी आपणाकडून मदत व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. लागलीच डॉक्टर एम के इनामदार हे मुंगी घाटातील झाडे पाहण्यासाठी गेले आणि याच जागेवर डॉक्टरांनी सात केवीचा एकावन्न हजार रुपयांचा जनसेट आणि पाच एकर ठिबक सिंचन संचासाठी पन्नास हजार रुपये अशी एक लाख रुपयांची देणगी देऊन होळीच्या सणाचं औचित्य साधून मोटार सुरू करण्यात आली आणि पाच एकर परिसरातील वनराईला नवसंजीवनी मिळाली. यामुळे यापुढे शिखर शिंगणापूर येथे येणाऱ्या शंभू महादेवांच्या भक्तांना अडचणीचा सामना करावा लागणार नाही. यावेळी डॉक्टर एम के इनामदार, निसर्गप्रेमी ॲडव्होकेट सचिन राऊत, शहाजी आगाडे, महादेव जाधव, दामू अण्णा महाराज, वनश्री रोहित बनसोडे, वनश्री रक्षिता बनसोडे, शंकर बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.